bailpola ला बैलांच्या समोर नर्तिका नाचवल्याचा प्रकार नाशिकमध्ये घडलाय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील शिवरे गावातला हा प्रकार आहे. नाच करणाऱ्या नर्तिका थेट ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर चढल्या. grampanchayat कार्यालयावर चढून नाचतानाचा हा व्हिडिओ आता viral होतोय. बैलांच्या समोर नर्तिका नाचवल्या गेल्या आणि या ज्या नाचणाऱ्या मुली आहेत त्या चक्क grampanchayat कार्यालयावर चढल्यात. ही दृश्य बघतोय आपण. आधी रयतमधून अशाच पद्धतीचा एक व्हिडिओ समोर आलेला होता, ज्याची दृश्य एका बाजूला आपण बघतोय आणि आता nashik ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर थेट या नर्तिका चढल्या. निफाड तालुक्यातल्या शिवरे गावातला हा प्रकार समोर आलाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, नाशिकमध्ये आता निफाडमध्ये हे जो प्रकार सगळा घडलेला आहे त्या संदर्भात आता काय नेमके तपशील आणखी हाती येत आहे?
कालच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रासह देशामध्ये bailpola हा सण साजरा केला. प्रामुख्यानं शेतकरी बांधवांचा असलेला हा सण होता आणि या सगळ्या दरम्यान नाशिकच्या निफाड तालुक्यातील शिवरे गाव आहे, या ठिकाणी काही उत्साही तरुणांनी काही नर्तिकांना बोलवलेलं होतं. त्यांच्याकडनं या सगळ्या दरम्यान नृत्य सादर करून घेतलं आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर त्या नर्तिका ज्या होत्या त्या थेट grampanchayat कार्यालयावर चढून त्यांनी नृत्य सादर केल्याचं त्या ठिकाणी दिसून येतंय. याच्यात काही ग्रामस्थांनी व्हिडिओ काढलेले आहेत, ते व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. जोरदार टीका सगळ्या या दरम्यान केली जाते. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार जर बघितला तर धक्कादायक प्रकार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अद्यापर्यंत प्रशासनाच्या माध्यमातून किंवा या सगळ्या दरम्यान कुठल्याही स्तरावर तक्रार नसल्यामुळे अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाहीये. मात्र एकूणच जर बघितलं तर थेट ग्रामपंचायतीवर नर्तिकांनी चढून जो नृत्य सादर केलेला आहे त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतोय आणि जोरदार टीका या सगळ्या दरम्यान केली जाते.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण. bailpola ला बैलांच्या समोर या नर्तिका नाचवल्या गेल्या. नाशिकच्या शिवरे गावातला हा प्रकार आहे आणि या नर्तिका थेट grampanchayat कार्यालयावर चढल्या आणि तिथे नाचत होत्या. गावातल्या काही तरुणांनी या नर्तिकांना इथं आणलेलं होतं. बैलपोळ्यानिमित्त इथून त्यांचा हा नाच ठेवला गेला होता. मात्र grampanchayat कार्यालयावर चढून या नर्तिका इथं नाचताना आपल्याला दृश्यामध्ये दिसत आहेत. एकीकडे दृश्य आपण बघतोय बारामतीमधून रयत शिक्षण संस्थेच्या ठिकाणी ही नर्तिका आलेली होती आणि त्याचा व्हिडिओ प्रचंड viral झाला. शरद पवारांची रयत शिक्षण संस्था आणि तिथून हा असा धक्कादायक व्हिडिओ समोर आल्यानंतर प्रचंड चर्चा झाली, प्रचंड टीका झाली. आणि आता दुसरी दृश्य, नाशिकमधल्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर चढून बैलपोळ्याच्या दिवशी या नर्तिका नाचल्या.
G.